Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत रक्षाबंधन निबंध, तोही पाचशे शब्दात. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. रक्षाबंधन हा भारतातील एक महत्त्वाचा आणि प्रेमाचा सण आहे. हा सण मुख्यतः भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक मानला जातो. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी हा सण साजरा केला जातो. रक्षाबंधन या शब्दाचा अर्थ आहे संरक्षणाची दोरी. या दिवशी बहीण भावाच्या उजव्या हातावर राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्य व सुखासाठी प्रार्थना करते. राखी म्हणजे फक्त एक धागा नाही, तर ती भावंडांच्या नात्याचा विश्वास, प्रेम आणि आपुलकीचा बंध आहे. राखी बांधल्यानंतर भाऊ आपल्या बहिणीला आयुष्यभर तिचं रक्षण करण्याचं वचन देतो. त्याचबरोबर तो तिला भेटवस्तू देतो आणि बहिणीला आनंदित करतो. या सणामध्ये केवळ भाऊ बहीण नव्हे, तर इतर नात्यांमध्येही प्रेम आणि जिव्हाळा वाढतो. रक्षाबंधनाच्या दिवशी घराघरात मोठा आनंद असतो. सकाळी सर्वजण स्नान करून नवीन कपडे घालतात. बहिणी सुंदर राख्या आणि मिठाई तयार ठेवतात. राखी बांधल्यानंतर एकमेकांना मिठाई खाऊ घालतात. लहान मुलं या सणाचा विशेष आनंद घेतात, कारण त्यांना भेटवस्तू आणि गोड पदार्थ मिळतात. हा सण केवळ कौटुंबिक किंवा नातेसंबंधच मजबूत करत नाही, तर समाजातही बंधुत्व, प्रेम आणि एकतेचा संदेश देतो. सध्या रक्षाबंधन केवळ भावंडांपुरतं मर्यादित न राहता मैत्री, आपुलकी आणि आदर व्यक्त करण्यासाठीही साजरा केला जातो. काही ठिकाणी समाजातील वीर जवानांना राखी बांधून त्यांच्या शौर्याला सलाम केला जातो. रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी भावाच्या घरी जातात किंवा भाऊ बहिणीकडे येतो. शहरांमध्ये आणि गावांमध्येही हा सण उत्साहाने साजरा होतो. प्रत्येक घरी गोडधोड पदार्थ बनवले जातात. या सणामुळे घरातील वातावरण आनंदी आणि प्रेमळ होतं. रक्षाबंधन आपल्याला नात्यांची गोडी जपण्याची, विश्वास ठेवण्याची आणि प्रेम वाढवण्याची शिकवण देतो. आजच्या धावपळीच्या जीवनात हा सण नात्यांना अधिक घट्ट बांधतो. त्यामुळे रक्षाबंधन हा केवळ सण नसून नात्यांचा उत्सव आहे असं म्हणता येईल. शेवटी रक्षाबंधन हा सण आपल्याला भाऊ बहिणीतील नातं जपण्याचं, कुटुंबात प्रेम टिकवण्याचं आणि समाजात एकतेचा संदेश देण्याचं प्रेरणादायी उदाहरण आहे. त्यामुळे आपण सर्वांनी हा सण आनंद, उत्साह आणि प्रेमाने साजरा करून नात्यांची गोडी वाढवावी. तर मित्रांनो, आजचा हा छोटासा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.